तर आपण बघू शकता इथे स्टाफ सिलेक्शन कमिशन अंतर्गत होणारी ज्युनियर इंजिनिअरिंगची परीक्षेकरता विद्यार्थी येऊन उभे राहिलेले आहेत. जो प्रवास जो आहे स्टेशन पासून पवई इथपर्यंत येण्याचा हा जो प्रवास आहे तो अत्यंत याचा आहे, ट्रॅफिक होतं, बट स्टील अगदी 2 मिनिटं जरी मुलं उशिरा आलेत तर त्या मुलांना त्यांनी बाहेर ठेवून घेतलेलं आहे. जर सरकार हे ट्रॅफिकचे नियम जिथे लेट होत आहे ते याच्यासाठी काय करू शकत नाही, तर मग इथे यांचा टाइम कसा त्यांना बरोबर करता येत आहे.
सर प्लीज ओपन करो ना. सर, सर, अरे भाई, आईएएस की एग्जाम देने नहीं आया हूँ.